स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी update बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी update आली आहे. तुम्ही ठिकाणी दिनांक चेक करू शकता मित्रांनो, आज आलेली या ठिकाणी महत्त्वाची update आहे. 24/2/2024ला मित्रांनो आलेली ही महत्त्वाची update आहे. update अशी मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत मित्रांनो एक नवीन ठिकाणी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. आता ह्या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय माहिती दिली आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, पहिल्या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट दिला आहे, पवित्र पोर्टलमार्फत होणारी शिक्षक पदभरती व याद्या संदर्भात मित्रांनो अनधिकृत माहिती देणार आहे. पवित्र पोर्टलवरील one and only news bulletin हाच मित्रांनो एकमेव विश्वासार्ह मार्ग ठिकाणी आहे. म्हणजेच हा मित्रांनो ट्रस्टेबल मार्ग आहे. या ठिकाणची न्यूज या ठिकाणी खऱ्या समजायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघा, दुसरा पॉईंट आहे, सतत संभ्रम निर्माण करणे व त्यातून स्वतःचे महत्त्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हाच ज्यांचा धंदा आहे अशा प्रवृत्तींना मित्रांनो दूर करावे. याबाबत योग्य ठिकाणी नोंदही घेतली जात आहे. आणि तिसऱ्या ठिकाणी पॉईंट सांगितलेला आहे, पुढील मित्रांनो 2 ते 3 दिवसात, लक्षात घ्या, पुढील 2 ते 3 दिवसामध्ये याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल. तोपर्यंत प्रमाणपत्रे पडताळणीसाठी तयार करणे व तत्सम कामे करावीत किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे प्रसिद्धीपत्रक होतं. यावरून तुम्हाला कळलं असेल की तुमची जे मित्रांनो एक्झाम आहे, जे काही गुणवत्ता आहे मित्रांनो, तर 2 ते 3 दिवसामध्ये देखील तुमच्या यादीसुद्धा ठिकाणी लागणार आहे. छोटीशी update होती पण महत्त्वाची होती. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन update घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.